आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. Thane जिल्ह्यातील उल्हासनगरमध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा देवाभाऊ या नावाने बॅनर लावण्यात आला असून या बॅनरवरून उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा फोटो मात्र गायब आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय. उल्हासनगरच्या कॅम्प 3 मधील हिराघाट चौकात लावण्यात आलेल्या या बॅनरवर उजव्या कोपऱ्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे फोटो आहेत. तसेच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा फेटा घातलेला फोटो बॅनरच्या मध्यभागी असून देवेंद्र फडणवीस यांना देवाभाऊ अशी उपाधी देण्यात आली आहे. या बॅनरवर लाडक्या बहिणीला 1500 रुपये महिन्याला असा मजकूर आहे. मात्र या बॅनरवर उपमुख्यमंत्री अजित पवारांचा फोटो टाकण्यात आलेला नसून यामुळे उल्हासनगरातील राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाली आहे. या घटनेचा राजकीय परिणाम कसा होतो हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. आपल्या AVD news Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या आजूबाजूच्या परिसरात घडणाऱ्या घटना आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी व जाहिरातीसाठी AVD news मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, 9765529008 आणि 9370508280. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या AVD news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करून पहा शहरातील ताज्या घडामोडी थेट मोबाईलवर.